वरती व्हिडिओ काढायला बंद होईल. मेन काढायचं कोपऱ्यात.
स्टार्टिंग हो.
दौड दौड मम्मी दौड.
हा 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 ते लिंबाच्या पानासारखे असतात ना.
किती लांब आहे बा? खूप आहे.
हे हे महत्वाचं. पूर्वीचे भिक्षू वगैरे यायचे ना, इथं आतमध्ये यायचे, इथं आराम वगैरे करायचे ते सगळे.
हम्म.
इथं दिवा असायचा त्यांचा
हम्म.
रूम आहे म्हणजे.
आणि ही रूम असायची त्यांची. मी पूर्ण जर रूम बघितली ना तर पूर्ण रूम एकाच दगडात बनवलेली आहे पूर्ण.
हम्म.
इव्हन त्यांचं बेड सुद्धा दगडात आहे.
हम्म. फ्लॅश पडायला.
इव्हन हे इथले कार्विंग्स पण बघितलं ना, सगळं दगडात कोरलेलं आहे. इव्हन हे पॅटर्न जे आपल्या चटईचा पॅटर्न असतो ना, तसा पॅटर्न.
हम्म.
मग मी बघशील ना, खाली खाली बघ. इव्हन ही खिडकी सुद्धा एकाच दगडात बनवलेली पूर्ण कार्विंग.
फक्त एका दगडामधून.
हो, ह्याला काही वेगळं नाही आहे.
किती हजारो वर्षापूर्वीच जुनं असणार आहे.
वन मॅन can fit असं आहे. इथं मेडिटेशन करायचं बऱ्यापैकी लोक.
हो ना, कसं एका दगडात सगळं एकच पूर्णच.
अजून एक स्तूप, शांती स्तूप्स आहेत त्यांच्या.
पूर्ण सगळं कोरलं.
मग मी खाली दगड.
हे तर दगडामध्ये एवढी स्पेस तयार केली आतमध्ये.
हो, हा पूर्ण एक डोंगर दगड आहे.
हा पूर्ण एकच कात असा पूर्ण डोंगरच आहे दगडाचा. आणि त्याच्यात हे बसण्यासाठी ह्या छोट्या छोट्या रूम, ध्यान करण्यासाठी ही रूम किंवा
ध्यान करण्यासाठी मोस्ट
म्हणजे अगदी खरंच
मे बी शिवाजी महाराजांच्या एरामध्ये लोक आरामासाठी पण वापरतात.
पूर्ण नक्षीकाम सुद्धा एका दगडातच केलेलं आहे.
हे आत्ता बनवलं
ही आहेत भाजे लेणी. अत्यंत सुंदर, मनाला शांत आणि निर्मळ
मला वाटतं
वाटणारी अशी. बरेच पर्यटक पण आलेले आहेत इथं.
वरती जाऊ शकते तू.
इथे एक असं छोटंसं पण अत्यंत खोल असलेलं एक पाण्याचं टाका आहे.
कंटेंट
खरंच खूप सुंदर आहे बघण्यासारखं.
मला वाटतं आपण इकडे गेलेलं बेटर राहील.
इथंच हे पा प्यायलाच पाणी वापरतात का?
नाही, हे आता सध्या शुद्ध
नाही वापरत.
पण तर नाही पीत.
हो
ओनली सिंहगडवरती जो आहे ना पाण्याचा टाका, तो क्लीन आणि फ्लो करतो पाण्याचा.
हां. इथं पण अशा छोट्या छोट्या रूम आहेत का या?
हम्म पूर्ण डोंगरामध्येच काढलं.
नो म्हणजे
खाचे मारले.
एकाच दगडापासून कोरलेली अत्यंत सुंदर अशी ही रूम खूपच सुंदर आहे. हे बघा, फक्त एका दगडातून, कुठंही याला जोड नाहीये.
हे पाणी दाखव, हे पूर्ण हे हे काय
हा ना,
तो मोबाईल नीट धर, नाही तर माझ्याकडे तू वाटलंच तर बोल.
स्वच्छ सुंदर एवढ्या उंच डोंगरावर असलेलं हे पाण्याचं टाकं अत्यंत मनमोहक आहे. पाणी पिण्यायोग्य आहे की नाही माहीत नाही, आम्ही तरी काही पिलेलं नाही आहे, पण एवढ्या मोठ्या खरंच ही सुंदर अशी छान गोष्ट आहे. एक सुंदर रिसॉर्ट आहे. कुणाला जर सुट्टीसाठी एन्जॉय करण्यासाठी राहण्यासाठी यायचं असेल तर खूप सुंदर आहे बघा इथं. आडवा घ्यायला लागेल ना रे व्हिडिओ.
आता आपण का
हो, व्हिडिओ सांग.
चित्र काय आहे ते कळत नाही ना, म्हणून तो फोटो काढ.
ते मे बी.
किती उंच उंच आहेत ना. हा.
इथं पण खरंच ही लोक खूप हुशार असणार नाही का?
म्हणजे शिक्षण नाही काय नाही तरी खांब बनवून त्यांच्यामध्ये कोरलेलं आहे.
म्हणजे इतकं रेखीव आणि सुंदर काम. कसं <laughs> कबूतरों का जोड़ा देख रहे हैं एक दूसरे को.
फोटो काढ बाई.
इकडे उजवीकडे घाबरतात ते.
असं असं टिंब झाल्यासारखं.
मनाला ताजेतवाने करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात कधीतरी नक्की तुम्हीही सर्वजण या आणि निसर्गामध्ये फिरण्याचा आनंद घ्या. हे आहे करवंदाचं झाड, करवंदाची जाळी अशी म्हणतात. आणि ह्याला आलेली आहेत आता फुलं आणि छोटी छोटी अजून फळं नाही आलेली, अजूनही नाही. अशी सुंदर पांढरी फुलं आलेत, ज्याला आपण शहरात काळी मैना असं म्हणतो. आणि हे बघा, ही अशी आणि काळ्या रंगाचे फळं येतात त्याला, करवंद आपण म्हणतो त्याला. शक्यतो जून मे महिन्याच्या सुरुवातीला आणि जूनपासून ह्याला खूप अशी फळं येतात, करवंद येतात. तर मला हे एक झाड बघायला भेटलं अत्यंत सुंदर असं. त्याला खूप काटे पण असतात. भाजलेने बघायलाचा हा एक फायदा.